कासारी घाटात वऱ्हाड घेऊन जाणारी स्कूल बस पलटी, दहा जण जखमी. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या कासारी घाटात दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी बोलठाणकडून नांदगावकडे जाणारी वऱ्हाडाची स्कूल बस पलटी झाली. यामध्ये दहा ते बारा जण जखमी झाले असून मोटरसायकल स्वाऱ्यास जास्त मार लागल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक वीस एप्रिल रोजी रविवारी लासूर स्टेशन येथून लग्नाच्या वऱ्हाडाची स्कूल बस बोलठाणकडून नांदगावकडे जात असताना कासारी घाटात पलटी झाली. यामध्ये दहा ते बारा जण गंभीर जखमी झाले असून त्यांना नांदगाव ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांना मालेगाव येथे उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती हाती आली आहे. तर मोटरसायकल स्वार यास चांगलाच मार लागल्याचे समजते. सदर जखमींची नावे अद्यापपर्यंत कळालेले नाहीत. या घटनेची नांदगाव पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चौकशी करीत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.